Good morning guys, welcome back to the new vlog. आता पहिले लेक्चर झाले सकाळचं आठ चाळीस, सकाळच्या लेक्चरला आलतो. परत न दहाचं पण लेक्चर झालं, एक दहा ते अकरा. आत्ता वाजले घड्याळात अकरा. जास्त जरा आलो कॅन्टीनला. तिघांना पण पोहे समोर, तिघांना पण भूक लागलेली, कोणीच नाश्ता केला नव्हता. पाटीलचा तर काय नाश्ता करताना, जेवताना, उठताना, बसताना काय आपलं व्लॉगच बघत असतो. हात काढ, व्लॉगच बघत असतो.
आज दाखवलं नाही जास्त काय.
आवडतात असं तुम्हाला पण आवडत असलं सबस्क्राईब नक्की करा. नाश्ता नाश्तो वरती बोलावले वरच्या कॅम्पसला आम्हाला. आम्ही जरा कल्चरल इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट केलं आहे, त्याच्यामुळं जायचं आहे वरच्या कॅम्पसला. आता एवढं नाश्ता झाला की मीटिंग आहे एक वर, मग ती मीटिंग झाली की तुम्हाला सांगतो कसं कसं काय काय. आम्ही डान्समध्ये घेतला आहे भाग, पार्टिसिपेट केलं आहे डान्समध्ये, हे कल्चरलमध्ये फुडटेक डिपार्टमेंटकडून डान्समध्ये. दाखवतो तुम्हाला. जर आम्हाला घेतलं, आता ऑडिशनच आहे, जर आम्हाला घेतलं तर मग करेल डान्स. चालतंय, दाखवतो तुम्हाला. बाय.
स्टोन
किती वाजले दाखव, किती वाजले दाखव आधी.
वाजल्यात
सहा एक्के एक्केचाळ वाजले आज कॉलेजमधनं यायला.
तरी आम्ही कॉलेजमध्येच होतो माहिती आहे का. सहा
सहा एक्केचाळ वाजल्या म्हणजे इतकं उशीर झाला. बाहेर अंधार, एकदम काळा अंधार पडलाय. लवकर आज दिवस दिवस छोटा झाला, त्यामुळे दिवस मावळा लागलाय. सहा एक्केचाळ वाजल्या तरी कॉलेजमध्ये आम्ही होतो. पाच वाजेपर्यंत लेक्चर प्रॅक्टिकल केली, प्रॅक्टिकल काय लेक्चरच. आणि एक पेपर झाला, एक पेपर एक पेपर पण झाला आपला सरप्राईज टेस्ट. एक पेपर झाला वीस मार्काचा. ज्यांना दहापेक्षा कमी पडतील त्यांनी किती किती वेळा लिहून आणायचं होतं? दहापेक्षा कमी पडतील त्यांना
चार वेळेस होतं, पण तीन वेळेस सांगितलंय. आणि ज्यांना आठपेक्षा वर मार्क आहेत त्यांना, आठपेक्षा ज्यांना म्हणजे नऊ किंवा आठ मार्क आहेत त्यांना एक वेळेस लिहून आणायचं सांगितलं.
त्यांनी एकदा लिहून आणायचे. आपल्याला तर काय जास्त पडत असते, तुम्हाला माहितीच आहे. किती पडलेत मला माहिती आहे का? बारा.
आम्हाला आम्हाला बी जास्त पडत असेल, पण मॅडमने पार्शलिटी केली ही नाही बरोबर.
आता ह्याचं म्हणणं असं आहे की त्याच्यावर पार्शिलिटी केली. किती पडले तरी बी तुला पार्शिलिटी करून? <laughs>
मला पार्शल पेपरच बघितला नाही मी, मग मार्कच मोपलो नाही तर. तसं मला मार्क तसं मला मार्क आठ नऊ पडत होते, पण त्यांनी मार्कच बघितले नाही.
लय पडलेले का? मग त्याच्यावर लय पार्शिलिटी काय कळनाच त्याला किती पडलेले, मापता बी आले नाही. आज झालं परत तिथं एक पोर पोर आपलं असं बसलेलो मित्र मित्र, ते येता करता झाला उशीर, गप्पा मारता मारता.
त्यांना सांग ना भाऊ, आज मीटिंग झालेला का, तो डिपार्टमेंटचा कोण आहे, काय काय सांगला का, कुठलं युनियन आहे आपलं काय.
नको जाऊ दे. आपलं स्टुडंट्स युनियन स्टुडंट्स युनियनची मीटिंग झाली. जरा मॅचेस घ्यायच्यात, क्रिकेटच्या मॅचेस, व्ही पीचं वरचं कॅम्पस खालचं कॅम्पस ते एकत्र मिळून त्याच्या त्याच्या संदर्भात मीटिंग होती. त्याच्यामुळे जरा यायला उशीर झाला. मीटिंग वगैरे झाली मस्तपैकी.
अजून काय?
मीटिंग वगैरे झाली. परत काय ना, आता डॉक्युमेंटेशन वगैरे करायचं सगळं, ते करून मग परत त्यांची परमिशन, त्यांनी ग्राउंड ग्राउंडची परमिशन दिल्यानंतर नंतर मॅचेस वगैरे होतील सगळ्या डिपार्टमेंटच्या वगैरे, department wise B B C B C A B C S food tech, biotech, agri biotech, department engineering.
ले सगळे मिळून आपले चौदा पंधरा डिपार्टमेंट आहेत. किती पंधरा सोळा सोळा टीम होतील काहीतरी.
पंधरा सोळा टीम होत्या.
सहा सहा ओव्हरच्या मॅच घ्यायचे चालले आहेत, स्पॉन्सर वगैरे ही ती लय लय मोठं नियोजन आहे.
सगळे बाउन्सर वगैरे, नियोजन खूप मोठं आहे.
तुम्हाला दाखवतो सगळं नियोजन कसं कसं काय काय. आता काय लगेच तरी नाही, एक महिनाभर जाईल ह्या नियोजन करता करता.
सगळी प्रोसेस व्हायला मग दहा पंधरा दिवस जातील. आता आम्हाला आजपासून सगळं डॉक्युमेंट वगैरे सगळे गोळा करावं लागेल, कारण की पवार साहेबांना भेटायला जायचं आहे म्हणल्यानंतर सगळे पुरेपूरपणे प्लॅनिंग करून जावं लागणार आहे. असंच जाऊन जमणार नाही आहे. त्याची खूप ही घ्यावी लागणार आहे.
ही घ्यावी लागणार आहे, त्यामुळे ती करावं ती करायचं म्हणल्यावर ही करावं लागणार आहे.
ती करायचं खूप त्याचं म्हणजे खूप असं डोकं लावून प्रत्येक गोष्टीला
असं डोक असं एकदम असं डोकं लावायला लागणार आहे सगळ्या प्रत्येक गोष्टीला.
करावं लागलं. गोष्टी प्रत्येक गोष्ट अभ्यासात जर आता पवार साहेबांकडे जायचं म्हणल्यानंतर काहीतरी तिथे बोलण्यासारखं अगर काहीतरी कंटेंट असल्याशिवाय तिथे जायला आपल्याला जमणार नाही.
बरं बरं जाऊ दे आता, जाऊ तिथं डोकं एकदम डोकं लावून जाऊ, काही विषय नाही.
तर ते
चालते मग आपण परमिशन वगैरे घेऊ, तुम्हाला दाखवतो सगळं कसं कसं काय काय नियोजन आहे, काय काय करणार आहे आपण, काय काय नाही. पुढच्या मीटिंगमध्ये तुम्हाला डायरेक्ट व्लॉगच चालू करून दाखवतो. चालते, फ्रेश वगैरे होतो, डायरेक्ट तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. चाललोय आता आवरून काहीच एकदम फ्रेश होऊन आवरून जेवायला. आज काय जेवायला माझ्यासोबत कोणच नाही, एकटाच आहे. पाटील पाटीलच्या मेसला, मी माझ्या मेसला. जेवायला सगळे गेल्यात बाहेर आपापल्या कामानं, कोण कुठं गेले कोण कुठं गेले जेवायला. आता मी आणि पाटील दोघंच राहिले रूमवर, दोघंच चालले आता आपापल्या मार्गानं जेवायला. दाखवतो तुम्हाला मेसमध्ये जाऊन काय मेन्यू काय नाही. आज कोणवार आहे? आज मंगळवार आहे ना? मंगळवारचं काय असेल विशेष? मंगळवारचं नाही सांगू शकत, मंगळवारचं नसतं काय विशेष, गुरुवारचं असतं, स्वीट वगैरे असतं गुरुवारचं. चालते, दाखवतो मला मेसमध्ये जाऊन काय आहे, काय नाही. बाय. गाई चालू आहे मेसवरून जेवण बिवण करून मस्तपैकी
आता करतो शेकोटी.
पोट पोटभर जेवले. आणि आज म्हणलं लई जरा जास्तच थंडी वाढली, जरा असं वाटतंय इतकं बेकार वाटतंय, मायनसमध्ये टेम्परेचर गेल्यासारखं वाटतंय, मायनस. तुम्हाला माझ्याकडे बघून काहीतरी वेगळं वाटत. हे आहे शेकोटीची कमाल, शेकोटी केली शेकोटी मस्तपैकी निवांतमध्ये शेकत बसायचं. आता पुढनं मागणं सगळीकडनं शेकायचं. पण पाटील बा का शिकतोय, काय शिकतोय पाटील? मागणं शिकतोय.
काय शेट काय अगं माय माय माय
हा इच्छा का
जळलं पाहिजे हो.
तेल आहे,
नाही पेट्रोल नाही.
पेट्रोल लका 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 लका.
अहो गो आमचं तुम्ही जाळत होता काय ते.
आमचा आमचाच जाळ काढताय तुम्ही. अरे फेल गेलं काय?
गेले गेलं ते.
आता नाही काय राहायचं, राहिलं तरी अजून लई आहे.
हे का बरं?
ही चाललाय हा होणार नाही गेट, त्याला येणार नाही मार्ग.
<laughs> आलेच.
आणि ही रस्ता होणार आहे का नाही कधी अजून?
हे रस्ता डांबरीकरण होणार आहे का नाही ह्या रस्त्याचं?
होणार की हेच नाही झालं मग जाणार कसं तुम्ही? फिरून जावं लागणार.
हा, तेच म्हणतोय की ते डांबरीकरण
ते बी आहे.
फिरून झाल्यावर ह्या जागेची किंमत झिरो या. नाही मग हे तर लई अवघड झालं. हे आला की हं,
शेकोटीमुळे आपलं मस्त भारी वाटतंय गारटे कुरट्याचं.
मग काय
शेकोटीच झाली नाही म्हटलं.
थोडंसं अजून टाकाय पाड पाड कॅन लावू क्या
हाय ह्याच्यात जळतं. आजी दिवाळी
द्यायची
हाय ह्याच्यात होऊन जातं ते.
दादांनी मग अशी डायरेक्ट पेट्रोलच टाकलं, ते एकदम भडका झाला. आता अजून पेट्रोलला नाही गेलेत, अजून भडका करायचा आहे त्यांना. अजून जास्त वेळ टिकायसाठी अजून पेट्रोलला नाही गेलेत. अजून पेट्रोल टाकायचं म्हणजे अजून वाढणार जाळ. आता बघ कसं जाळ वाढतंय. ते तिकडं ते त्यांचं दुकान आहे, किराणा मालाचं हे दुकान आहे.
येतात ते
हो काही येतात.
आमचा फोटो
टाका पेट्रोल,
त्याच्या अगोदर आमच्या
टाका पेट्रोल.
आईला पिशवी दुसरीकडेच पडली. अवघडच झालं बघ.
मधोमध पडावं लागते.
इकडे टाकला
कागद कागद गोळा करून आपली शेकोटी केली.
पेट्रोल जाळून जाळून पेटवा
पेट्रोल जाळून जाळून पेटवली.
पेट्रोल मला तर टाकायला शेडनं टाकलं असतं, लय पलीकडे पडलं पेट्रोल.
सगळं गेलं बघा, काय राहिलं नाही.
मग आता जळलं नाही ना ते, म्हणून तर म्हणलं तुम्ही
काय तर राहिलं नाही म्हणलं तरी तासभर चाललं क्या.
ते चालू आहे बोलत सांगून.
त्या दिवशी मला वाटतं तुम्हीच जाळलेलं. मी रात्रीच्या किती बारा एक बारा वाजता, बारा साडेबारा वाजता Petrol petrol
हे काय चाललंय? नाही नाही लय मारतंय. कवटी कवटी
नारळाची कवटी. मला वाटतं त्या दिवशी तू त्या दिवशी तुम्हीच जाळला असाल रात्रीच्या बारा साडेबारा वाजता मी शिकत होतो.
त्यात खोबरं राहिलं
चालता चालता आपलं
प्रदूषण जास्त करायचं नाही,
<laughs> प्रदूषण वाढवायचं का,
वाढवायचं नाही, कमी करायचं.
कमी करायचं? मग जाळल्या उलट वाढतंय की.
तसंच वाटतंय. कार्बन डायऑक्साईड उलट पावसाला चांगलं येते.
पावसाला चांगलं आहे, पावसाला चांगलं आहे कार्बन डायऑक्साईड.
आलोय आता रूमवर, म्हणजे चाललोय आता लिफ्टमध्ये चाललोय रूमवरती. आता काय आज लयच कंटाळा आलाय जरा जास्त. सकाळी कॉलेजला गेलो, सकाळी आठ चाळीसचं लेक्चर, सातला उठलो, कॉलेजला गेलो, परत कॉलेज वगैरे झालं सगळे. आज एकूण एक लेक्चर, प्रत्येक प्रॅक्टिकल, प्रत्येक लेक्चर टाईम टू टाईम झालं. तर ते एक पेपर पण झाला, सरप्राईज टेस्ट, परत ना मीटिंग पोरांची, परत ना आत्ता जेवण करून आलो आहे, आता माघारी आलो आहे. आज त्या तुझ्या लोफरमध्ये चावी, लोफरमध्ये त्यात आता कंटाळा इतका आला आहे भरपूर. जेवल्यानंतर ना आता शेकून जरा शेकावं म्हणलं, कारण गार ते थंडीचं जरा दिसलं तिथं, म्हणलं जरा शेकून घ्यावं, जरासं शेकल्या हातपाय वगैरे, कारण गार पण थंडी पण तेवढीच पडली, थंडी पण तेवढीच पडलेली. आता जरा बरं वाटतंय, आता जरा झोप आली, जेवण पण झालंय, जरा शेकलंय पण. आणि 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 काय नाही आता, आणि काय नाही, आणि काहीच नाही. जेवणामुळे झोप आली. पाटील काय होतं मेसला तुमच्या जेवण?
मेसला का आमच्या
हां,
आमच्या मेसला होतं बटाट्याची भाजी, पिठलं, चपाती, लोणचं, भात होतं.
बटाट्याची भाजी, चपाती, लोणचं, भात होतं पाटीलच्या मेसला. आमच्या मेसला होतं <coughs> शिरा, बटाटा, शेंग, कसे शेंग आपली उभी शेंग काय म्हणतात त्याला, शेवगे शेंग, चपाती, वरण, भात <coughs> होतं आमच्या मेसला. जेवण वगैरे झाले, पोट भरून एकदम आता निवांत झोपतो. बरं, महत्त्वाचं म्हणजे असंही सांगायचं होतं की जर तुम्हाला काय पाटील सांग
काय
महत्त्वाचं,
महत्वाचं काय
महत्त्वाचं काहीच नाही होय का रं?
आज महत्वाचं काय नाही.
महत्त्वाचं असं आहे की जर तुम्हाला व्लॉग बिग आवडत असेल सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला कसं वाटतं व्लॉग. बाय बाय, तुम्हाला भेटूया आता डायरेक्ट नवीन व्लॉगमध्ये. बाय.